माझ्या निवडणुकीमध्ये कदाचित मी कुठे कमी पडलो असेल, परंतु माझ्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये मी एक इंचही कमी पडणार नाही असा शब्द मी आपल्या तुम्हाला सर्वांना देतो. कारण ग्रामपंचायतीच्या निवडणुका ह्या आपल्या सर्वांसाठी ताकदीचा विषय आहे. त्याचबरोबर बामशे साहेब अजून काही कार्यकर्ते, अजून वेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते त्या दिवशी आपल्यामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यासाठी खऱ्या अर्थाने आपण सर्व राष्ट्रवादीच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी ताकदीने आपल्या परिसरामधील जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहणं गरजेचं आहे. अशोक शेट्टी सांगितलं, महिलांची शक्ती सुद्धा आपल्या बरोबर मोठ्या ताकदीने आपल्या सोबत होती. पुढच्या काळामध्ये सुद्धा तशीच ती आपल्यासोबत राहणं गरजेचं आहे. त्यासाठी महिलां सुद्धा सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, यांनी सुद्धा आपण सर्वांना एकत्रित घेऊन जास्तीत जास्त संख्येने या परवाच्या पक्षप्रवेशाच्या आणि जाहीर सभेसाठी उपस्थित राहणं गरजेचं आहे. कारण आपण नऊ तारखेची ही सभा झाल्यानंतर शांत बसायचं नाही. कदाचित मे महिन्यामध्ये ग्रामपंचायती लागण्याची शक्यता आहे. त्या ग्रामपंचायतीला सुद्धा आपण खऱ्या अर्थाने ताकद देणं गरजेचं आहे. माझ्या निवडणुकीमध्ये कदाचित मी कुठे कमी पडलो असेल, परंतु माझ्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये मी एक इंचही कमी पडणार नाही असा शब्द मी आपल्या तुम्हाला सर्वांना देतो. कारण ग्रामपंचायतीच्या निवडणुका ह्या आपल्या सर्वांसाठी ताकदीचा विषय आहे. कर्जत असेल, खालापूर असेल, या परिसरामध्ये ज्या ज्या ग्रामपंचायती, मला वाटतं कर्जत तालुक्यामध्ये तीस ग्रामपंचायती आहेत आणि खालापूरमध्ये सात ग्रामपंचायती आहेत. अशा सदोतीस ग्रामपंचायतीची निवडणूक मे महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. त्या ग्रामपंचायतींना खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी ताकद लावून चांगले उमेदवार देऊन सुरेशदादा सर्वांना निवडून आणण्याचं आपल्याला काम करायचं आहे. आपल्या आपल्यात मतभेद करून, आपल्या आपल्यात दुफळी करून, आपल्या आपल्यात कटकारस्थान करून आपल्याच उमेदवाराचं कोणीही पाय पडण्याचं काम करू नका. कारण पुढच्या काळामध्ये ज्या कार्यकर्त्याला, ज्या पदाधिकाऱ्याला पक्षाकडून जी उमेदवारी दिली जाईल त्याचं काम आपण सर्वजण कराल अशी मी आशा आपल्याकडून आशा व्यक्त करतो. कारण काम करत असताना अनेक दिवस अशोक शेट्टी सांगितलं का आपण काम करत असताना पक्षाने आता आपल्याला काहीतरी दिलं पाहिजे. या पाच वर्षापूर्वी सुद्धा आपल्याकडे काही नव्हतं. पक्षाने आपल्याला काही दिलं पाहिजे, पक्ष आपल्याला काय देईल याची वाट न बघता मात्र आपण सर्वांनी जसं पूर्वीसारखं काम करत होतो त्याच पद्धतीने आपण काम कराल असा विश्वास व्यक्त करतो आणि सर्व कार्यकर्त्यांना एक शब्द देतो. विकास कामामध्ये परवाही साहेब आले होते, अशोक शेठ साहेबांनी सांगितलं जे विरोधक तुम्ही विकास नाही मानतील त्याच्यापेक्षा आपल्याला दोन रुपये जास्त कसा आपल्या तालुक्यामध्ये विकास आणता येईल यासाठी सुद्धा आपण नक्कीच प्रयत्नशील राहू. आपण सर्वांनीच मनापासून पुढच्या काळामध्ये काम करावं. आता आपण प्रत्येक जिल्हा परिषद वार्डवाईज एकत्रित बसावं आणि आपल्याला परवाच्या नऊ तारखेला मीटिंगसाठी सभेसाठी जास्तीत जास्त लोक कशी येतील, जास्तीत जास्त पदाधिकारी कार्यकर्ते कसे येतील याचं नियोजन अशोक शेठ प्रत्येकाने आजच करावं. आणि खोपोलीमध्ये सुद्धा जास्त संख्येने नवीन तुम्ही लोक आले पाहिजेत. खालापूरमध्ये अध्यक्ष तुमची सुद्धा संख्या वाढ दिसली पाहिजे. मोजून मोजून मापून माणसं न आणता जास्तीत जास्त माणसं कधी आणतील, मोजून मापून जर माणसं आणली तर जसं विधानसभेला जमलं तर तर आपल्याला जास्तीत जास्त बहुसंख्य लोक तुमच्या तालुक तालुक्यामध्ये सुद्धा येणं गरजेचं आहे. कारण आपण सर्वांनी मनापासून काम केलंय. जरी आपण खोपोलीमध्ये मागे राहिलो असेल तरी मी सांगेन खोपोलीमध्ये सुद्धा आपल्याला चांगलं आपलं काम झालंय. पुढच्या काळामध्ये खोपोलीमध्ये आपण अजून ताकद लावू, तिथे आपण कुठे कमी पडलो याचा आपण काहीतरी विचार करून पुढच्या काळामध्ये खोपोलीमध्ये आपल्याला चांगलं कसं काम करता येईल यासाठी सुद्धा आपण नक्की प्रयत्न करू. आणि आपण सर्वांनीच आजच्या या प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीसाठी हजर राहिला तुम्हाला सर्वांचं मनापासून आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. मात्र नऊ तारखेची सभा ही आपली सभा एकदम जशी मागच्या वेळेस दादांचा संवाद मेळावा आपण घेतला होता त्याच धर्तीची आणि त्याच दर्जाची ती सुद्धा सभा होणं गरजेचं आहे. यासाठी आपण सर्व कार्यकर्त्यांनी जयेंद्र मनापासून प्रयत्न करावं. तुम्हाला येण्या जाण्यासाठी जी काही अडचण असेल ती अडचण आपण आपण सर्वांनी बसून सोडवू. परंतु ही सभा अगदी जिल्ह्यामध्ये नव्हे तर सर्वांनीच त्या सभेचं नाव काढलं पाहिजे. अशी सभा आपल्याला पुन्हा एकदा नऊ तारखेला रॉयल गार्डनला पाच वाजता आदरणीय डापसे साहेबांच्या प्रवेशासाठी घ्यायची आहे. त्यासाठी तटकरे साहेब असतील, आदरणीय ताई असतील, झिरवाल साहेब असतील, सुनील अण्णा शेळके असतील, जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते असतील, हे उपस्थित राहणार आहेत. आपण सर्वांनीच आपल्या ताकदीने उभे राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असा मी सर्वांना विनंती वजा सूचना करतो आणि आपण सर्वच उपस्थित राहत तुमच्या मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्र.